एक जबरदस्त अपडेट आत्ता आलेली आहे बगराम एअरबेस संदर्भातली. अमेरिका किंवा जगातल्या अनेक मोठ्या मोठ्या सत्ता अनेक ताकद लावून, शस्त्रांचा वापर करून जी गोष्ट करू शकल्या नाहीत, ती गोष्ट भारत आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये शांततेच्या मार्गानं आणि मदतीच्या मार्गानं करू शकतो, हे भारत दाखवून देतोय. कारण काही रिपोर्ट्सनुसार आता अशी अपडेट येते आहे की बगराम एअरबेस, जो अफगाणिस्तानातला एक अत्यंत मोठा असा एअरबेस आहे, जो पूर्वी सोव्हिएत रशियानं डेव्हलप केला होता, तो एअरबेस सध्या भारताच्या ताब्यात आलेला आहे किंवा येण्याच्या मार्गावर आहे. ही गोष्ट पाकिस्तानसाठी एक मोठा धक्का आहे, चीनसाठी धक्का आहे आणि सर्वात मोठा धक्का आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी. कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी या बगराम एअरबेसला प्रतिष्ठेचा मुद्दा बनवला होता आणि त्या डोनाल्ड ट्रम्प यांना असं वाटत होतं की हा जर एअरबेस अमेरिकेला परत मिळाला नाही तर अमेरिका त्यासाठी काहीही करू शकते. पण भारत आता सध्या या एअरबेसचा कंट्रोल घेतोय, अशा काही बातम्या येत आहेत. मग नक्की यामध्ये काय अपडेट आहे आणि बगराम एअरबेस आपल्या हातात येण्याचा अर्थ काय आहे, ही एक महत्वाची गोष्ट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सगळ्यात अगोदर ज्यांना बगराम एअरबेस बद्दल माहिती नाही किंवा अशा पद्धतीच्या बातम्याच बघितलेल्या नाहीत त्यांच्यासाठी सांगतो. काबूलपासून साधारण तीस किलोमीटर उत्तरेला जर तुम्ही गेलात अफगाणिस्तानमध्ये, तर बगराम एअरबेस नावाचा एक एअरबेस आहे. म्हणजे हवाई पट्टी आहे जिथं पूर्वी अमेरिकेचं लष्कर मोठ्या प्रमाणावर तैनात केलेलं असायचं. जवळजवळ पाच ते दहा हजार अमेरिकन सैनिक या बगराम एअरबेसवर जवळजवळ वीस वर्षांसाठी तैनात होते, दोन हजार एक ते दोन हजार एकवीस या काळामध्ये. दोन हजार एकच्या अगोदर पूर्वी तालिबानकडं, त्या अगोदर रशियाकडं, एकोणीसशे पन्नासच्या दशकात रशियानं म्हणजे तेव्हाच्या सोव्हिएत रशियानं हा एअरबेस तयार केला होता. पण नंतर सोव्हिएत रशियाकडून तालिबानच्या हातात सत्ता गेली. नंतर पुन्हा अमेरिकेनं जेव्हा नऊ अकराचा दहशतवादी हल्ला अमेरिकेत झाला, त्यानंतर अमेरिकेनं अफगाणिस्तानवर हल्ला केला आणि बगराम एअरबेस आपल्या ताब्यात घेतला आणि त्याला आपल्या पद्धतीनं डेव्हलप केलं. आता सध्या हा बगराम एअरबेस म्हणजे एक प्रकारचं शहरच झालेलं आहे. इथं अमेरिकन सैनिकांना जे काही लागतं ते सगळं आहे, म्हणजे मॅकडोनाल्ड्स आणि इतर इतर सगळ्या गोष्टी, पिझ्झा हट्स वगैरे वगैरे सगळं. या सगळं असल्यामुळं हे एक मोठं शहर झालंय आणि या एअरबेसचा वापर अमेरिका त्यांच्या कामासाठी एक प्रकारे संपूर्ण भागावरती लक्ष ठेवण्यासाठी करत होती. पण हा तळ अमेरिकेनं दोन हजार एकवीसच्या जुलै महिन्यात सोडला, कारण त्यावेळी तालिबाननं काबूलचा आणि संपूर्ण अफगाणिस्तानचा ताबा आपल्या हातात घेतला. त्यानंतर अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जो बिडेन यांनी बगराम एअरबेस देखील सोडायचा निर्णय घेतला होता, जो अमेरिकेच्या दृष्टीनं अत्यंत चुकीचा निर्णय होता असं डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे. डोनाल्ड ट्रम्प हे निवडणुकीच्या काळात, म्हणजे जेव्हा ते निवडणुकीचं कॅम्पेनिंग करत होते, त्यावेळी देखील सांगत होते की मी राष्ट्राध्यक्ष झालो तर बगराम एअरबेस पुन्हा अमेरिकेच्या ताब्यात आणेन. आता खरं तर बगराम एअरबेस अफगाणिस्तानचा आहे, तो त्यांच्या देशाचा प्रश्न आहे, पण अमेरिका आहे पोलीस, त्यांना असं वाटतं की आम्ही म्हणेन तो कायदा आणि आम्हाला जे वाटतं ते बरोबर वाटतं. त्यांना असं वाटतं की बगराम एअरबेस हा कायम तह हयात अमेरिकेच्याच ताब्यात राहिला पाहिजे. का का या प्रश्नाला अमेरिकेकडे काही उत्तर नसतं, डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे पण नाही. त्यांनी मागच्याच महिन्यात वीस सप्टेंबरला एक अशी धमकी दिली होती ज्यामध्ये ते म्हणाले होते की बगराम एअरबेस जर अफगाणिस्ताननं अमेरिकेच्या ताब्यात दिला नाही तर अत्यंत वाईट गोष्टी होतील. म्हणजे वाईट गोष्टी होतील म्हणजे एक प्रकारे ते तालिबानला, अफगाणिस्तानला धमकी देत होते की बगराम एअरबेस तुम्ही आमच्या ताब्यात द्या, अन्यथा आम्ही तुमच्यावरती हल्ला करू. पण याचा काहीही परिणाम झाला नाही. त्यानंतर रशियामध्ये जी एक मीटिंग झाली ज्यामध्ये दहा देश या भागामधले, ज्यामध्ये भारत, पाकिस्तान, रशिया, ताजिकिस्तान, कझाकिस्तान वगैरे सगळे होते, त्यांनी देखील सांगितलं की बगराम एअरबेसचा ताबा अमेरिकेकडं नाही दिला पाहिजे. यासाठी एकमत झालं होतं. भारत आणि पाकिस्तान दोघंही एका बाजूला होते. पण त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाची अपडेट सध्या येते ती म्हणजे हा बेस भारताच्या ताब्यात द्यावा याचा विचार गेल्या काही महिन्यांपासून आणि काही वर्षांपासून तालिबान करत होतं. ज्या पद्धतीचा सपोर्ट भारतानं तालिबानला मागच्या अनेक वर्षांपासून दिलेला आहे, दोन हजार एकवीस मध्ये तालिबान सत्तेत आल्यानंतर भारतानं अफगाणिस्तानशी संबंध तोडले असले तरी तालिबाननं एक प्रकारे भारताच्या जवळ येण्याची तयारी दाखवली होती. भारतानं देखील अशा पद्धतीची तयारी तालिबानच्या जवळ जायला दाखवली होती, ज्यामुळं भारत तालिबानला किंवा अफगाणिस्तानला कंटिन्युअसली सपोर्ट करत होता. अफगाणिस्तानमधल्या लोकांना गहू आणि इतर अन्नधान्याची मदत करत होता. कोविड काळामध्ये भारतानं अफगाणिस्तानला लसी पुरवल्या. त्यानंतर इतर अनेक प्रकारची मदत चबाहर बंदराचा वापर करून भारत गेल्या तीन चार वर्षांपासून तालिबानचं सरकार असताना देखील करत होता. या गोष्टींचा परिणाम तिथल्या तालिबान सरकारवर झाला आणि तालिबानला आता असं वाटायला लागले की जर बगराम एअरबेस कुणाच्या तरी ताब्यात द्यायचंच आहे तर तो भारताच्या ताब्यात द्यावा, कारण भारत कुठल्याही प्रकारे दांडगावा करण्याचा, आपली ताकद दाखवण्याचा आणि अफगाणिस्तानला कंट्रोल करण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. भलेही भारतानं लाखो करोडोंची मदत जरी अफगाणिस्तानला केली असली तरी अफगाणिस्तानच्या अंतर्गत राजकारणात हात घालण्याचा किंवा तिथं काहीतरी डिस्टेबलाइज करण्याचा प्रयत्न भारतानं आजपर्यंत केला नाही, जी गोष्ट भारताच्या फायद्याची ठरली आणि अफगाणिस्तानला असं वाटायला लागले की हा एअरबेस भारताच्या ताब्यात राहिला तर तो सेफ राहील, कारण पाकिस्तानचा त्याच्यावर डोळा आहे, त्याच्यावरती चीनचा डोळा आहे, त्याच्यावर अमेरिकेला तर तो आपला हक्कच आहे असं वाटतंय. या सगळ्यांच्या पासून, या गिधाडांच्या पासून जर या एअरबेसला सुरक्षित ठेवायचं असेल तर तो भारताच्या ताब्यात द्यावा लागेल. कारण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अफगाणिस्तानकडं स्वतःची अशी एअरफोर्स नाही आहे. एअरफोर्स नसल्यामुळं ते त्या एअरबेसचा वापर करू शकत नाहीत आणि भविष्यात अशा प्रकारची जर एअरफोर्स बनवायची असेल, एक प्रकारचं सिव्हिल अँड टेक्निकल हब जर या बगराम एअरबेसला बनवायचं असेल तर त्याचीही तयारी भारतानं दाखवली होती. भारतानं अफगाणिस्तानच्या मिलिटरीला ट्रेनिंग द्यायची तयारी देखील दाखवली होती, असे देखील काही रिपोर्ट्स आहेत. या सगळ्याचा परिणाम आता असा होतोय की भारताला अफगाणिस्ताननं हे एअरबेस द्यायची तयारी दाखवलेली आहे आणि काही रिपोर्ट्सनुसार किंवा काही फोटोजनुसार किंवा काही गुगल अर्थमधल्या घेतलेल्या फोटोजनुसार असं समजतंय की या बगराम एअरबेसचा ताबा देखील भारतानं घेतलेला आहे आणि भारताचे काही सैनिक किंवा काही मिलिटरी एअरफोर्सचे काही विमानं देखील या ठिकाणी पोचलेली आहेत. भारताकडं ताजिकिस्तानमधला गिसार एअरबेस नावाचा एक एअरबेस होता. तो एअरबेस भारतानं आत्ताच सोडून दिलेला आहे, कारण ताजिकिस्तानवरती कंटिन्युअसली चीन आणि पाकिस्तानकडून प्रेशर टाकलं जात होतं की भारत हा एअरबेस वापरतोय, ज्यामुळे त्यांना धोका होतोय. पण त्याच्या बदल्यात आता जर अफगाणिस्तानमधला हा एअरबेस आपल्याला मिळाला तर त्याचा अत्यंत चांगला परिणाम भारतावरती होऊ शकतो, ज्याचा वापर करून भारत येणाऱ्या काळात चीनच्या झिंजियांग प्रांतावर लक्ष ठेवू शकतो, मध्य पूर्वेतल्या इराण, इराक आणि इतर देशांच्यावर नजर ठेवू शकतो. पाकिस्तान तर संपूर्ण आपल्या पट्ट्यात आत्ता देखील आहे आणि तिकडचा जर एअरबेस आपल्याला मिळाला तर आणखी पाकिस्तानची तिकडची बाजू म्हणजे पाकिस्तानच्या पश्चिमेची बाजू देखील आपल्या पूर्णपणे कंट्रोलमध्ये राहील, कारण या काबूलपासून जवळ असलेल्या एअरबेसपासून पाकिस्तानची बॉर्डर अगदी जवळ आहे आणि त्यामुळं या पाकिस्तानच्या संपूर्ण बॉर्डरवर कंट्रोल ठेवणं देखील भारताला सोपं होणार आहे. त्यामुळं भारताचा हा एक अत्यंत महत्त्वाचा स्ट्रॅटेजिक असा विजय आहे, रॉचा आणि इतर महत्त्वाच्या संघटनांचा देखील विजय आहे. याबद्दल काय महत्त्वाच्या घडामोडी आणखी भविष्यात होतात त्याच्यावर आपलं लक्ष राहीलच. या संपूर्ण मुद्द्यावर भारतानं हा जो विजय मिळवला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.